पवार साहेबांना सोडून गेलेले पुन्हा विधानभवनात दिसले नाहीत, बरं झालं मी शून्य होण्याआधी परत आलो, बाबाजानी दुर्राणी. शरद पवार साहेबांना सोडून गेलेले अनेक पाहिले, ते पुन्हा विधानभवनात दिसले नाहीत, ते शून्य झाले. बरं झालं मी शून्य होण्याआधी परत आलो, असं विधान परिषदेचे आमदार बाबाजानी दुर्राणी म्हणाले. बाबाजानी दुर्राणी आज अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देत शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. छत्रपती SAMBHAJINAGAR राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या उपस्थितीत दुर्राणी यांचा पक्षप्रवेश पार पडला. यावेळी घनसावंगीचे आमदार राजेश टोपे उपस्थित होते. बाबाजानी दुर्राणी म्हणाले, दहा वर्षात देशात जातीवाद पसरला. शरद पवार यांच्याकडे आज मुस्लिम समाज मोठ्या सह अपेक्षेनं पाहत आहे. जोपर्यंत देशात परिवर्तन होत नाही तोपर्यंत आपणास दीर्घायुष्य मिळावं. मला देखील खंत वाटते की मी साहेबांना का सोडलं. लोकसभा निवडणूक लोकांनी भाजपाविरोधात हातात घेतली. शरद पवारांच्या नेतृत्वाखाली राज्यात सत्ता परिवर्तन होणार आहे. आम्ही कुठेही असलो तरी आतून शरद पवार यांच्यासोबतच होतो आणि त्यांना मदत देखील केली. मुस्लिम समाजाचे उलमा यांचा दबाव होता की शरद पवार गटासोबत राहायला पाहिजे.